Stanley lifestyles limited भारतातील आघाडीच्या लक्झरी फर्निचर ब्रँडने पुण्यात आपला पहिला विस्तृत बारा हजार चौरस फूट स्टॅनली लिव्हिंग स्टोअर सुरू केला आहे. हे भारतातील वाढत्या प्रीमियम आणि लक्झरी होम सोल्युशन्स बाजारपेठेतील त्यांच्या आक्रमक विस्तार धोरणाला बळकटी देते. हे नवीन स्टोअर पुण्यातील ग्राहकांसाठी kitchen, wardrobe, sofa, recliners, bed, mattresses, dining tables, armchairs आणि कस्टमाइज्ड लक्झरी फर्निचर यासारख्या उत्कृष्ट होम सोल्युशन्सचे विशेषरित्या निवडलेले कलेक्शन सादर करेल, अशी घोषणा स्टॅनली लाईफस्टाईल्सचे संस्थापक श्री सुनील सुरेश व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कृष्णा यांनी पत्रकार परिषदेत केली. मुंबई, दिल्ली, बेंगलुरू, चेन्नई, कोलकाता, अहमदाबाद आणि हैदराबाद यासारख्या प्रमुख महानगरांमध्ये मजबूत किरकोळ उपस्थितीसह स्टॅनली लाईफस्टाईल आता महत्त्वाच्या टियर वन आणि टियर टू शहरांमध्ये आपला विस्तार अधिक अधिक दृढ करण्यावर लक्ष केंद्रित करत आहे. पुण्यातील हा लॉन्च भारतभर दहाहून अधिक नवीन स्टोअर्स सुरू करण्याच्या आक्रमक विस्तार योजनेचा भाग आहे.
I am the founder and chairman of Stanley Lifestyle Limited. It's a twenty-nine year old company, Bangalore based है. हम लोग हाई एंड फर्नीचर बनाते हैं. थ्री फैसिलिटीज है बैंगलोर में. इंटरनेशनल क्वालिटी फर्नीचर बनाते हैं. हमारा यहाँ जर्मन एंड इटालियन डिज़ाइनर्स है, वो लोग फर्नीचर्स को डिज़ाइन करते हैं और हम लोग मेड इन इंडिया फर्नीचर बना के ये हमारा पुणे में सिक्सटी नाइन्थ शोरूम खोल रहे हैं आज. So we have plans to open more stores. Next stores we are going to expand in the western region. We are planning to open in Bombay. Uh, we already have three stores. We want to add another three stores in Bombay. Pune में भी और तीन स्टोर्स खोलेंगे हम लोग. तो खोल के idea is to take the store count to one hundred stores in the next three years. Uh, we are a listed company. We listed in uh, N S E in June of last year, and our target is to take the business to thousand crores in the next three years. Our category is we spe- specialize in customization and we play in the premium and luxury category. Matlab, whoever is buying a home more than seventy-five lakh rupees, we have furniture for those people. That is our category.